जसे की मी तुम्हाला नेहमीच काही ना काही नवीन ठिकाणी फिरवतो. आज पुन्हा एकदा मी bhiwandीतील खंडेश्वरी या ठिकाणी आलेलो आहे. खंडेश्वरी माते की जय. इथे पिंड पाहू शकता आणि तुम्ही पाहू शकता ही खंडेश्वरी लेणी खूप म्हणजे अविश्वसनीय असं आहे. bhiwandीत, bhiwandi काय काय लोक याला कल्याणसुद्धा बोलतात की कल्याणमध्ये हा हिस्सा येतो, काय बोलतात bhiwandीत. आणि हा रस्ता, ही जी टेकडी आहे या टेकडीच्या नेमकं मध्यभागी गुहा आहे. असे म्हटलं जातं की चैत्य आहे आणि तुम्हाला या गुहेत गेल्यावर एकदम थंडगार असा वाटेल. आता आता सध्याच्या घडी देखील मी एकटा इथे, थोडी भीती वाटत आहे पण ठीक आहे. जी गाडी येते हा मार्ग येतो येवई फाट्यावरून. येवई फाटा म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावर जेव्हा आपण कल्याण bhiwandi बायपास सोडतो तिथून साधारणतः आठ एक किलोमीटर पुढे आल्यावर आपल्याला येवई फाटा लागतो. आणि येवई फाट्यावरून आपल्याला जेव्हा आपण उजव्या हाताला वळण घेतो त्यावेळेस पिसे पाईपलाईन रोड लागतोय. बघा पाईपलाईन रोड आहे, पिसे पाईपलाईन रोड. त्या पिसे पाईपलाईन रोडून साधारणतः सात एक किलोमीटर अंतर पुढे आपण आल्यावर याच रस्त्यावर इथे दिसत नाही कुठल्याही प्रकारची पाटी वगैरे लावलेली नाही इथे की लक्षात येईल बाबा इथे खंडेश्वरी गुफा जी आहे ते आहे म्हणून. पण एक अंदाज लावा की पाय पिसे पाईपलाईन रोड साधारणतः सहा सात किलोमीटर अंतर पुढे आल्यावर हा एवढा एक मोठा स्पेस दिसतो. आणि इथे थोडी वस्ती दिसते आणि एक छोटंसं मंदिर आहे. इथे वरती खंडेश्वरी लेणी आहेत, तर आपण जाऊन पाहूयात आता ते. तर आता चढण रस्ता आहे, थोडा कठीण आहे. आई शपथ, गाडी लवकर स्टार्ट होत नाही, तकलीफ द्यायची गाडी. पावसाला सुरू झाला का आपल्या गाडीला त्रास होतो. हे बघा इथे एक मंदिर आहे छोटासा आणि एक छोटीशी वाट इथनं चालली आहे. मागच्या वेळेस आपण इथनं जेव्हा आलो होतो तेव्हा आपली गाडी बंद पडलेली. आणि हे बघा चढण तुम्ही पाहू शकता कशी आहे ते. आता तरी मस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, पूर्वी असा नव्हता. छान वाट तयार करण्यात आलेली आहे. जास्त दूर नाही. हे बघा खालती वेअरहाऊसेस आहेत मोठे मोठे, पूर्ण bhiwandi दिसते. आणि ते समोरच खंडेश्वरी मंदिर, मुख्य रस्त्यावरनं दोन मिनिटाचा रस्ता.
पाहू शकता डोंगर. आता काही महिन्यांपूर्वी जिथे या जंगलात एक चिता दिसला होता, जो इथेच बाजूला जो गाव आहे खांडवल, त्या गावात आला होता. आणि अशा प्रकारे आपण, अरे बापरे, गाडी घसरते, खांडेश्वरी मंदिराजवळ पोचलेलो आहोत. इथे कामे सुरू आहेत. कामे सुरू असल्यामुळे गाडी काय जाणार नाही आणि रस्ताच बंद केलेला आहे. कामे सुरू आहे पण कोण दिसत पण नाही कामे सुरू असताना सुद्धा इथे. अशा प्रकारे आपण खंडेश्वरी मंदिर जे आहे ती पुरातन जी गुफा आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. हे जे कटड आहे ते आत्ताच नवीन नवीन बांधलेले आहेत आणि याचे कामेसुद्धा चालू आहे. मी साधारणतः वर्ष दोन वर्षापूर्वी जो व्हिडिओ अपलोड केलेला त्या ठिकाणी असे म्हटले होते की इथे जे आहे ते मोठे रिस्क आहे, कारण इथे कटडा नव्हता, डायरेक्ट ओपन स्पेस होता. आणि तुम्ही पाहू शकता ही खंडेश्वरी लेणी खूप म्हणजे अविश्वसनीय असं आहे. bhiwandi त bhiwandi काय काय लोक याला कल्याणसुद्धा बोलतात की कल्याणमध्ये हा हिस्सा येतो, काय बोलतात bhiwandi त. आणि हा रस्ता इथे बंद करण्यात आलेला आहे. इथून वरती जाता येते. मी याच्या अगोदर एका व्हिडिओ तिथे वरती गेलेलो, इथे मागे एक धबधबा वगैरे आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर लेणी आहे, क्या बात आहे. इथे एक पाण्याचे डबके देखील आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे काय कोरीव म्हणजे तुम्ही तुम्हाला दिसेल इथे कोरलेले देखील काय आहे. एक खूप जुनी अशी गोष्ट आहे, म्हटलं जातं की एक कातळात कोरीव कोरलेले शिल्पसौंदर्य, शिल्पकलेचा एक उत्तम नमुना. जे पाणी पडते तुम्हाला दिसेल की नाही काय कल्पना, मी फोटो काढून दाखवेल. ही गुफा, गुहा म्हणजे हे शिल्पसौंदर्य, हे कातळात कोरलेले शिल्पसौंदर्य आणि गुहा म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमी नमुना आहे हा. पाहू शकता या टेकडीच्या एकदम मध्यभागी ही जी टेकडी आहे तुम्ही पाहू शकता, हे अति जुने शिल्प तुम्ही पाहू शकता, दिसेल तुम्हाला. ही जी टेकडी आहे या टेकडीच्या नेमकं मध्यभागी ही गुहा आहे. असे म्हटलं जातं की चैत्य आहे आणि तुम्हाला या गुहेत गेल्यावर एकदम थंडगार असा वाटेल. मी तुम्हाला आता आतमध्ये जाऊन दाखवतो. या गुहेच्या प्रवेशद्वारावरच आपल्याला एक पाच ते सहा फूट उंचीच्या दगडात कोरलेले प्राचीन शिल्प दिसते. मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे पहा, हे प्राचीन शिल्प पाच ते सहा फुटाचे.
हे शिल्प कसं याबाबत अजून काहीच माहिती उपलब्ध नाही आहे. या शिल्पात राजा राणी आणि सेवक दिसतात. बरेचसे सेवक आणि राजा राणी देखील आहे. कोणत्याही राजाच्या दरबारचे शिल्प असावे असे वाटते. आणि आपण गुहेत जाऊया आता. तत्पूर्वी तुम्हाला मी दाखवतो इथे काय ते बघा, एक ठिकाणी तुम्हाला दाखवतो. खूप मोठा इथे वरांडा आहे आणि जे गुहेची रचना, मोठे सभागृह आहे आतमध्ये. तसेच इथे तुम्ही पाहू शकता एक पाण्याने भरलेलं डबकं आहे. हे बघा, हे खोलवर आहे, पण आता पाणी भरले असल्यामुळे लक्षात येत नाही आहे. आणि आतमध्ये काही कोरीव शिल्पे आहे ते देखील मी तुम्हाला आता दाखवतो. खंडेश्वरी लेणी काहींच्या मते bhiwandi त आहे, तर काहींच्या मते कल्याण भागात येतो. तसं कल्याण भाग नंतर सर्वप्रथम bhiwandi या भागात यायचा. चला आपण वरती जाऊयात आणि तुम्हाला आतमध्ये सभामंडप वगैरे दाखवतो आणि देवीचे दर्शन करूयात आपण. आवाज घुमतो इथे आणि इथे बऱ्याच मूर्तींना जे खांब आहेत, खांबावर ज्या मूर्त्या कोरल्या आहेत त्यांना सिंदूर फासलेले आहेत, हे पाहू शकता इथे. गणपती बाप्पा मोरया. आणि इथे अजून देखील आहेत. तसेच कुणीच नाही आत्ता सध्या, आम्ही सकाळी कामाला जाता इथे आलेलो आहे आणि कामे सुरू आहेत इथे सध्या. आताच्या घडीला कुणीच नाही. आपण सभा मंडपात जाऊया. इथे असे नावं लिहिले, चिंचवली, खडवली, लोनाड. हे बघा, हे सुंदर असे सभागृह. आवाज घुमतोय आणि इथे कामे सुरू आहेत. हे बघा, इथे गणपती बाप्पाची अजून एक मूर्ती आहे. हे बघा, लाईटची व्यवस्था वगैरे कर करण्यात आली आहे. जे साधारणतः दोन तीन वर्षापूर्वी जे आलो तेव्हा इथे काहीच नव्हता. आणि इथे देवीची मूर्ती, जर आपण पाया पडूया. खंडेश्वरी माते की जय. हे बघा, इथे देखील पाणी जाण्यासाठी मी कोरीव जे शिल्प आहेत तुम्ही पाहू शकता. खंडेश्वरी माते की जय. इथे लिंग पाहू शकता. आपल्याला जर या खंडेश्वरी गुफेबद्दल जास्त काही माहिती असेल तर आपण जरूर नमूद करावे कमेंट्समध्ये. साधारणतः वर्षातून एकदा तरी मी इकडे चक्कर मारतोच. हे पहा, तुम्ही दगडांमध्ये कोरलेले सर्व तुम्हाला दिसेल. आणि इथे पाणी देखील येते.
पंख्याची सोय आता करणार आहे, लाईट्स वगैरे लावलेले. साधारण तीन एक वर्षापूर्वी मी आलेलो तेव्हा या ठिकाणी असे काहीच नव्हते. त्यानंतर मी गेल्या वर्षीसुद्धा याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. इथे हा जो वरांडा या ठिकाणी तब्बल एक दोन तीन चार चार खांब आहेत आणि ते आता सध्या भग्नावस्थेत आहेत. त्यांना आपले सिमेंट विमेंट लावून थोडा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला जाते. एक खांब मला वाटतं हा देखील मधला खांब असावा जो भग्न झाला असावा असं माझा अंदाज, पण तो तसे कुठे दिसत नाही आहे. चार खांब आहेत टोटल एकंदरीत. आणि इथे पाण्याचा टाका आहे, जसे की मी अगोदर दाखवलं तुम्हाला. दोन गाभारे जे आहेत ते दिसतं मी आज तुम्हाला आतमध्ये दाखवलेले आहेत. आणि खांबांवर हे बघा, इथे खांबांवर आणि तशी जी माथेपट्टी आहे, माथेपट्टीवर देखील काही रेखीव कामे आहेत, बघू शकता तुम्ही. कोरीव कामे, कोरीव शिल्पे माथेपट्टीवर देखील आहेत आणि खांबांवर देखील आहेत. काही इथे बघणं म्हणजे दिसण्याचे झालेत पूर्णपणे. हा इथला हा जो आहे ना हा देखील खांब असावा कोणी गेले, कारण हे जे आहे ना अशी वळण होती आणि इथे काही तुटलेलं म्हणजे अंश दिसतो की एक कप्पा हा इथे कदाचित असावा आणि आता तुटलं गेलेलं आहे. तर जे काय असेल इथे थोडी आपण याचा सांभाळ करायला पाहिजे, याचं जतन केलं पाहिजे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जसे की मी तुम्हाला नेहमीच काही ना काही नवीन ठिकाणी फिरवतो आहोत. आज पुन्हा एकदा मी भिवंडीतील खांडेश्वरी या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता जे जसे की मी तुम्हाला अगोदर माहिती दिलेली आणि अगोदर जे व्हिडिओ होते साधारणतः वर्षभरापूर्वी, दीड दोन वर्षापूर्वी देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला या खांडेश्वरी जी गुफा या संदर्भात माहिती दिली होती. आज पुन्हा एकदा आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. भिवंडीहून साधारणतः पंधरा एक किलोमीटरचा जे अंतर असेल आणि कल्याणहून सुद्धा जवळच आहे. असे म्हटलं जातं की हा हिस्सा काही कल्याणमध्ये येतो, काही भिवंडीमध्ये येतो. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या सर्व जे काही नवीन नवीन व्हिडिओ त्यांची माहिती तुम्हाला मिळत राहील. एक छोटासा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, इथे पूर्ण जंगलामध्ये एकमेव लेणी आहे, कोरीव लेणी, ज्याला खांडेश्वरी मंदिर असे म्हटलं जाते. याच्या अगोदर जो व्हिडिओ मी केला होता वर्षभर, तेव्हा साधारण मी इथे वरती गेलो होतो. जो गाभारा आहे याच्यावरती फार तिथे जे डोंगर दिसतात दगडीवर तिथे गेलो होतो आणि तिथून बाजूने एक खोल अशी दरी आहे, धबधबा वगैरे वाहतो. आणि साधारण काही महिन्यापूर्वी इथेच या डोंगराच्या मागे एक गाव आहे खांडवल म्हणून, तिथे चिता देखील आला होता. आता सध्याच्या घडी देखील मी एकटा इथे, थोडी भीती वाटत आहे पण ठीक आहे. चला आजचा व्हिडिओ हा इथे संपूया आणि आता तुम्हाला उतरून पुन्हा एकदा दाखवतो कसा उतरला उतरला जातं ते.
चला परतीचा प्रवास. अशा प्रकारे आपलं हे खांडेश्वरी लेणी आपण पाहून झालेलो आहोत आणि नक्कीच आपण विजिट करावे आणि शक्यतो ग्रुपने यावे. इथे खूप आता भयानक आहे, मी तरी एकटा आलेलो आहे आणि शक्यतो मी एकटाच प्रवास करतो जिकडे तिकडे. पाहू शकता वेअरहाऊसेस खालती पूर्ण कल्याण, कल्याण आहे, bhiwandi, ठाणे पूर्ण दिसत आहे. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नये. आता खंडेश्वरीनंतर मी तुम्हाला पुढील व्हिडिओत एक अति प्राचीन असे शिवमंदिर आहे ते देखील दाखवेल. इथे खूप छान रस्ता बनवण्यात आला आहे. डंग डोंगर असा साधारणचा रस्ता होता आणि खूप कधी ना तुम्ही जुने व्हिडिओ पाहिला तुमच्या लक्षात येईल, परंतु आता खूप मस्त रस्ता बनवण्यात आला आहे, खूप छान रस्ता आहे. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, मुंबई ठाण्याहून येताना जसे कल्याण bhiwandi बायपास सोडा, साधारणतः सात आठ किलोमीटर पुढे आल्यास येवई फाटा लागतो. येवई फाट्यावरनं उजव्या हाताला वळण घेतल्यास पिसे रोड लागतो पाईपलाईन मार्गे. तिथून पुन्हा पाच सहा किलोमीटर अंतरावर आल्यावर एक म्हणजे तिथे असे काही निशाण नाही की आपण पोचलो म्हणून, बस एक अंदाज लावावा लागतो. आणि जरी चुकून पुढे गेला तरी सावध नाका जेव्हा लागेल तिथून तुम्हाला मग पुन्हा मागे यावं लागेल दोन एक किलोमीटर. आणि अशा ठिकाणी हे खंडेश्वरी मंदिर, इथे एक छोटंसं मंदिर आहे, श्री दत्त मंदिर janval. सॉरी विसरलो मी इतक्या व्हिडिओ सांगायला, हे janval गाव आहे येवई फाट्यावरून पुढे आल्यास. फक्त एक आहे की या संदर्भात कुठे पाटी असायला हवी होती, तरीसुद्धा मी बघेल मॅपवर याचा लोकेशन असेल तर मी लोकेशन टाकेल व्हिडिओ जेव्हा अपलोड असेल त्यावेळेस. हे बघा इथे janval नावाची पाटी लिहिलेली आहे. पाईपलाईन पिशे पाईपलाईन रोडनी जेव्हा आपण येतो तेव्हा हे बघा मुक्काम janval पोलीस पोस्ट पडघा, आणि या बाजूने गेल्या छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार janval. आणि आपण चाललो आहे सावध नाक्याला.